नमस्कार मंडळी, कसे काय? परत आपल्या नवीन ब्लॉग, मिनी ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण आता चाललो काय आहे मंदिरात.
मावशीच्या घरी मंदिरात.
मंदिरात जातलो, पण त्याच्या अगोदर मावशीचं घर लागता. तर पहिलं मावशीकडे जाऊ, थंय बसाव, नंतर मंदिरात जाऊ.
जाऊन येऊ तुम्ही.
तर आमचं मंदिर म्हणजे गांगेश्वर
प्रसन्न.
गांगेश्वर प्रसन्न आमचं मंदिराचं नाव असं. तर चला.
रस्त्यात भेटलो ह्यो कलाकार. ज्याका या कलाकारचं नाव माहीत असा त्यांनी कमेंट्स करून सांगा.
या बघा मंडळीनो, ह्या आमचो एंट्रन्स हा मंदिराचो. हयसून तुम्ही आतमध्ये जाशाल तर तुमका आतमध्ये मंदिर भेटत. तर चला मंदिरात जाऊया. अजून पूर्ण रिनोव्हेशन झालेलं नाही हा. थोडा थोडा चालू असा. तर स्टोरेज हा.
आणि जेवण थंय करतात.
आणि ह्यो आमचो बोर्ड, श्री गांगेश्वर मंदिर देवालय उंबरणे. कधी इलास तर नक्की भेट द्या.
हय इलास की वातावरण खूपच शांत असता. श्री देव गांगेश्वर प्रसन्न, हर हर महादेव.
या हल्लीच काम केलेलं असं मंदिराचं. हे आमचे देव. आणि या साईडला विहीर असा.
मालवणीत
बावडी.
पौडीत खूप पाणी असा.
या पाणी देवाच्या कामासाठी वापरला जाता, म्हणजेच जेवणाचा, प्रसादीचा अशा कामासाठी वापरतात.
आणि हा असा मंदिर आमचा. हल्लीच हे जे नवरात्रीचे सण होते तेव्हा हे नवरात्री गरबा आणि खेळलेले, खूप मजा अशी इलेली नवरात्रीत पण. तर कधी इलास तर नक्की भेट द्या श्री गांगेश्वर मंदिराक, हुंबरण्यात असा, बिडवाडीमध्ये हुंबरणे.
चला भेटू पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.